नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे. याच्यामध्ये कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या उमेदवार कोणत्या मतदारसंघामधून जिंकू शकतो याचा खूप अभ्यासांती केलेला हा एक निष्कर्ष मी तुमच्यासमोर मांडतोय. सुरुवात करूया पहिल्या मतदारसंघामध्ये, जो आहे हातकणंगले loksabha मतदारसंघ. इथं राजू शेट्टी विरुद्ध सत्यजित पाटील सरुडकर हे निवडणूक लढवत होते. याच्यामध्ये सत्यजित पाटील हे काहीशा कमी मार्जिन का असेना पण ते जिंकू शकतात. उद्धव ठाकरेंच्या बद्दल असलेली सहानुभूती, केंद्रामध्ये भाजप विरोधात असलेली नाराजी हा घटक इथं कारणीभूत ठरताना दिसतोय आणि इथं सत्यजित पाटील बाजी मारताना आपल्याला दिसतायत. ही सीट शिवसेना मशाल या यांच्याकडे जाते. दुसरा आहे कोल्हापूरमध्ये ही एकतर्फी निवडणूक होती आणि एक सोपी लढत म्हणू शकतो आपण याच्यामध्ये. तर शाहू महाराज हे काँग्रेसतर्फे इथं जिंकताना दिसत आहेत, संजय मंडलिक इथं पराभूत होताना दिसत आहेत. तिसरा मतदारसंघ म्हणजे संजय पाटील की विशाल पाटील की चंद्रहार पाटील अशी ही लढत होती. याच्यामध्ये चंद्रहार पाटील हे तिसऱ्या क्रमांकावरती येताना दिसत आहेत आणि विशाल पाटील हे जे की अपक्ष लढत होते त्यांना तिकीट नाकारलं गेलं काँग्रेसतर्फे, तर विशाल पाटील ही निवडणूक इथं जिंकताना दिसत आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे माढा loksabha मतदारसंघ. धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारी यां sharad pawar गट पक्षांतर्फे यांच्यातर्फे होते, तर इथे धैर्यशील मोहिते पाटील ही निवडणूक जिंकतात. रणजितसिंह निंबाळकर ही निवडणूक मोठ्या फरकानं इथं हारताना आपल्याला दिसून येतात. त्यानंतर लक्षात घ्या, प्रणिती शिंदे आणि राम सातपुते. प्रणिती शिंदे यांना सर्व समाज घटकातून मिळालेला पाठिंबा त्यांच्या विजयासाठी इथं त्यांना लाभदायक ठरताना दिसतोय. प्रणिती शिंदे काँग्रेस ही सीट इथं जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर बघा, शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे छत्रपती. याच्यामध्ये एक सामान्य कार्यकर्ता ही विरुद्ध एक राजघराण्यातील व्यक्ती असं ही लढत झालेली होती आणि इथं एका सामान्य कार्यकर्त्याला सर्व थरातून इथं पाठिंबा मिळताना दिसतोय. शशिकांत शिंदे ही निवडणूक जिंकतायत. त्यानंतर बघा, संजोग वाघेरे की आप्पा बारणे. याच्यामध्ये संजोग वाघेरेंना इथं जिंकताना एक आपण पाहू शकतोय. आप्पा बारणेंच्या विरोधात त्यांच्याच लोकांनी खूप विरोधात मतदान केलेलं आहे. याच्यामध्ये भाजप असेल किंवा ajit pawar गट असेल यांच्याकडून मतदान यांना इथं झालेलं नाहीये. संजोग वाघेरेंसाठी एक एक सोपी लढत म्हणू शकतो आपण इथं. ही लढत संजोग वाघेरे जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर पहा, अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील. अमोल कोल्हे ही निवडणूक इथं जिंकताना दिसत आहेत. आढळराव पाटील यांनी वेगवेगळे पक्षांतर केलेले आहे, ते हरताना दिसत आहेत इथं. त्यानंतर पहा, baramati loksabha मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यामध्ये फाईट झाली, पण ही लढत सुप्रिया सुळे कमीत कमी पन्नास हजार ते एक लाख या मताच्या फरकाने इथं जिंकू शकतात. सर्व गृहीतक इथं फेल होतील आणि सुप्रिया सुळेच ही एक निवडणूक जिंकताना इथं दिसत आहेत. त्यानंतर pune लोकसभामध्ये धंगेकर की मुरलीधर मोहोळ याच्यामध्ये सांगणं तसं कठीण आहे, पण धंगेकरांना इथं एक एज मिळालेलं आहे. धंगेकरांना प्रत्येक घटकाकडून मतदान झालेलं आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये ते काही आघाडी घेत जातील.
आणि इथं वसंत मोरे हे तिसऱ्या क्रमांकावरती राहतील. त्यानंतरचा जो मतदारसंघ आहे तो आहे रायगड. आनंद गीते आणि सुनील तटकरे. आनंद गीते इथे जिंकताना दिसत आहेत. मराठी, मुस्लिम, कुणबी या सर्व घटकांचं इथं आनंद गीतेंना मतदान होताना दिसते. ही सीट आनंद गीते जिंकतायत. त्यानंतर अहमदनगर मध्ये सुजय विखे की निलेश लंके. निलेश लंकेंची तुतारी इथं जोरात वाजताना दिसते आपल्याला. निलेश लंके ही सीट जिंकतायत. त्यानंतर बघा शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्कर्ष रुपवते यांच्यामध्येच फाईट होईल. भाऊसाहेब वाकचौरे ही सीट जिंकतील शिवसेना उद्धव बाळासाहेब गट यांच्या या पक्षातर्फे. उत्कर्ष रुपवते इथं फाईट देताना दिसत आहेत आपल्याला आणि या दोघांच्या मध्ये भाऊसाहेब वाकचौरे बाजी मारतील. त्यानंतर आहे सिंधुदुर्ग loksabha मतदारसंघ. विनायक राऊत शिवसेने पक्ष उद्धव ठाकरेंच्या पक्षातर्फे उभे आहेत. इथं विनायक राऊत ही निवडणूक जिंकतायत. नारायण राणे ही निवडणूक सहज हरतील, सपशेल हरतील. त्यानंतर ठाणेमध्ये राजन विचारे ही निवडणूक जिंकताना दिसत आहेत. नरेश मस्केंचा इथं खूप मोठ्या प्रमाणात पराभव होईल. एकनाथ शिंदेच्या विरोधात असलेली नाराजी, त्यांची गद्दारी यासारखे भरपूर घटक इथं आहेत. राजन विचारे हे एकनिष्ठ एक शिलेदार उद्धव ठाकरेंचे हे जिंकतायत निवडणूक. त्यानंतर आहे कल्याण loksabha मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे विरोधात एक सर्वसामान्य कार्यकर्त्या विशाली वैशाली दरेकर राणे यांच्यात ही लढत होती. श्रीकांत शिंदेंना इथं फायदा होताना दिसतोय. श्रीकांत शिंदे हे खूप कमी मार्जिन का होईना पण ही निवडणूक जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर म्हणजे पालघर, भारती कांबडी विरोधात हेमंत सावरा हे निवडणूक आहेत. इथं भारती कांबडी यांना एक प्रचंड म्हणू शकतो आपण एक त्या निवडून याव्यात अशा पद्धतीनं एक भावना आपल्याला दिसून येते. इथं भारती कांबडी ही निवडणूक जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर भिवंडीमध्ये बाळू मामा म्हात्रे विरुद्ध कपिल पाटील आणि निलेश सांबरे यांच्यामध्ये ही निवडणूक होती. इथे सांगणं तसं कठीण आहे, पण बाळू मामा म्हात्रे यांना ही निवडणूक इथं त्या जिंकू शकतायत. त्यानंतर आहे मुंबई दक्षिण मध्ये अरविंद सावंत ही निवडणूक जिंकताना दिसत आहेत. मुंबई दक्षिण मध्य मध्ये अनिल देसाई ही निवडणूक जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर पियुष गोयल की भूषण पाटील मुंबई उत्तर मध्ये हा मतदारसंघ आहे. इथं पियुष गोयल हे खूप चांगल्या पद्धतीने ही निवडणूक जिंकताना दिसत आहेत. याच्यामध्ये मागच्या वेळी गोपाल शेट्टी हे खूप मोठ्या लीडने जिंकून आले होते. त्याची पुनरावृत्ती तितक्या मताधिक्यांना होऊ शकणार नाही, पण पियुष गोयल ही निवडणूक जिंकतायत या मतदारसंघामध्ये. त्यानंतरचा मतदारसंघ आहे वर्ष मुंबई दक्षिण मध्य, वर्षा गायकवाड विरुद्धात उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकम ही निवडणूक हरतायत, वर्षा गायकवाड जिंकतायत. वर्षा गायकवाडांचा असलेला प्रचंड राजकीय अनुभव, स्थानिकपणा, मुंबईमध्ये त्यांचं असलेलं काम, त्यानंतर एकनाथ गायकवाडांच्या कन्या, त्यानंतर उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि मूळ काँग्रेसचा असलेला त्यांचा सपोर्ट याच्या जोरावर वर्षा गायकवाड ही सीट सहज जिंकताना इथं दिसत आहेत. त्यानंतर आहे संजय दिना पाटील, ज्याला ईशान्य मुंबई म्हणतात आपण किंवा मुंबई उत्तर पूर्व, याच्यामध्ये संजय दिना पाटलांना मुस्लिम प्लस मराठी आणि उद्धव ठाकरेंच्या बद्दल असलेली सहानुभूती हा घटक त्यांना तिथे फायदेशीर ठरतोय. संजय दिना पाटील ही निवडणूक जिंकतायत.
मुंबई उत्तर पश्चिम अमोल कीर्तीकर विरोधात रवींद्र वायकर. अमोल कीर्तीकर ही निवडणूक सेफ मध्ये जिंकतायत, सहज सोपा हा विजय आहे त्यांच्यासाठी. अमोल कीर्तीकर मुंबई उत्तर पश्चिम. त्यानंतर नाशिक, राजाभाऊ वाजे की हेमंत गोडसे, एकच नाव इथं आपल्याला चर्चेत येतं ते म्हणजे राजाभाऊ वाजे यांना इथं मतदान झालेलं आहे. इथं राजाभाऊ वाजेंची मशाल पेटलेली आहे. त्यानंतर आहे दिंडोरीमध्ये भास्कर भगरे हे निवडणूक जिंकताना दिसत आहेत. कांदा या प्रश्नानं इथं रान पेटवलं होतं आणि एकंदरीतच भास्कर भगरे ही निवडणूक एक सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा शिक्षक त्यांचं एक पिंड आहे, ते इथं भास्कर भगरे ही निवडणूक जिंकतायत. त्यानंतर जळगाव, जळगावमध्ये स्मिता वाघ आणि करण पाटील यांच्यामध्ये करण पाटील यावेळी निवडणूक जिंकतील अशी एक चर्चा आहे. त्यानंतर रावेर, रावेरमध्ये रक्षा खडसे ह्या निवडणूक जिंकतील. भाजपला ही सीट जाईल, रक्षा खडसे इथं निवडणूक जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर आहे धुळे, धुळेमध्ये सुभाष भामरे, सुभाष भामरे ही निवडणूक आणि शोभा बच्छाव इतका हा चर्चेत मतदारसंघ नव्हता लोकसभेच्या या वातावरणामध्ये. सुभाष भामरे हे तिथले सिटिंग खासदार आहेत. सुभाष भामरेंना ही सीट आरामात इथं ते राखू शकतात. त्यानंतर नंदुरबारमध्ये गोवाल पडवी की हिना गावित, दोन वेळच्या खासदार आहेत हिना गावित. गोवाल पडवी इथं निवडणूक लढवतील आणि ही सीट काँग्रेसला जाईल. ओमराजे इथं जिंकताना दिसत आहेत धाराशिवमध्ये सहज आणि खूप मोठ्या फरकानं ही सीट ते जिंकू राखू शकतात. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे की कल्याण काळे, याच्यामध्ये रावसाहेब दानवेंना ही सीट ते सिटिंग खासदार आहेत, त्यांचा अनुभव आहे, याच्यामध्ये ते घासून ही निवडणूक होईल, पण इथं रावसाहेब दानवे ही निवडणूक जिंकतायत. त्यानंतर परभणीमध्ये बंडू जाधव ही निवडणूक जिंकताना दिसत आहेत. महादेव जानकर यांचा इथं पराभव होताना दिसतोय. त्यानंतर बीडमध्ये pankaja mumnde की सोनवणे, बजरंग सोनवणे, बघा याच्यातमध्ये खूप जातीय समीकरणाचं ध्रुवीकरण झालेलं आहे, बूथ कॅप्चरिंग झालेली आहे, बोगस मतदान झालेलं आहे, खूप जे राजकीय निवडणुकीमधले गैरप्रकार या मतदारसंघात झालेले आहेत आणि त्याचा काहीसा फटका इथं बजरंग सोनवणे यांना दिसताना दिसतोय. खूप कमी मताने इथं pankaja mumnde ही सीट जिंकू शकतात. त्यानंतर खैरे, चंद्रकांत खैरे की इम्तियाज जलील, चंद्रप छत्रपती संभाजी महाराजनगर loksabha मतदारसंघ म्हणजेच औरंगाबाद जे पूर्वीचा मतदारसंघ होता नाव त्याचं, त्याच्यामध्ये खैरे ही निवडणूक जिंकतील. इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्येच फाईट होईल. संदीपान भुमरे इथं तिसऱ्या क्रमांकावरती किंवा चौथ्या क्रमांकावरती पण ते जाऊ शकतात. हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आहेत. बाबुराव कोहळीकर यांचा ते सहज पराभव करतील. त्यानंतर नांदेडमध्ये वसंत चव्हाण हे जिंकतील. प्रताप पाटील चिखलीकरांच्या बद्दल असलेली नाराजी, अशोक चव्हाणांनी केलेलं काँग्रेसमधून भाजपमध्ये काँग्रेसमधून भाजपमध्ये घेतलेली त्यांनी ती एक राजकीय उडी, याच्याबद्दल असलेली नाराजी आणि एक अँटी इन्कम्बन्सी हे फॅक्टर वसंत चव्हाणांना इथं फायदेशीर ठरत आहे. त्यानंतर लातूरमध्ये शिवाजी काळगे हे काँग्रेसचे जिंकून येतील.
देशमुख फॅमिली यांनी केलेला मनापासून प्रचार शिव आणि सुधाकर शृंगारे हे तिथले सिटिंग खासदार आहेत, त्याच्याबद्दल असलेली एक मतदारसंघामध्ये असलेली एक नाराजी त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरते. शिवाजी काळगे ही सीट जिंकून येतील. त्यानंतर यवतमाळमध्ये संजय देशमुख शिवसेना उद्धव ठाकरे गटांतर्फे संजय देशमुख ही सीट चांगल्या फरकाने जिंकून येतील. त्यानंतर प्रकाश आंबेडकर, अनुप धोत्रे की अभय पाटील, अकोला loksabha मतदारसंघ अनुप धोत्रे आणि अभय पाटील यांच्यामध्ये ही फाईट होताना दिसते आणि काहीसं एज हे यावेळी अभय पाटील यांना होताना इथं दिसते, पण प्रकाश आंबेडकर पण एक चांगली लढत इथं आपल्याला देताना दिसत आहेत. त्यानंतर आहे buldhana, याच्यामध्ये दोन मतदार दोन उमेदवार आहेत, नरेंद्र खेडेकर आणि रवींद्र तुपकर यांच्यामध्येच फाईट होईल आणि तर नरेंद्र खेडेकर हे उमेदवार शिवसेना उद्धव ठाकरे गट पक्षांतर्फे इथं जिंकताना दिसत आहेत. प्रतापराव जाधव हे तिसऱ्या क्रमांकावरती राहतील यावेळी, असं चित्र आहे. त्यानंतर आहे अमरावतीमध्ये बळवंत खेडेकर काँग्रेसचे ही निवडणूक इथं जिंकताना दिसत आहेत. नवनीत राणा ही निवडणूक हरतायत इथं. त्यानंतर वर्ध्यामध्ये अमर काळे की रामदास तडस, रामदास तडस हे सिटिंग खासदार आहेत. अमर काळे हे sharad pawar गटातर्फे पक्षातर्फे तिथं उभे होते. त्यांचा एक तरुण चेहरा मतदारसंघामध्ये त्यांनी केलेली बांधणी हे घटक त्यांना इथं फायदेशीर ठरतायत. त्यांचा एक चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रचार केला, त्यामुळे त्या अमर काळेंसाठी ही सीट सेफ आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये प्रतिभाताई धानोरकर विरुद्ध सुधीर मुनगंटीवार याच्यामध्ये प्रतिभाताई धानोरकर ही सीट जिंकताना दिसत आहेत, कारण बाळू धानोरकरांचं झालेलं निधन, त्यांच्याबद्दल असलेली सहानुभूती, पक्षाची केलेली त्यांनी चांगली बांधणी, सर्व महाविकास आघाडीतर्फे सर्व पक्षांनी केलेलं संघटितपणे काम इथं त्यांना जिंकून येण्यामध्ये फायदेशीर ठरताना दिसतंय. प्रतिभाताई धानोरकर ही सीट जिंकतायत. सुनील मेंढे की प्रशांत पडोळे, भंडारा loksabha मतदारसंघ, सुनील मेंढे हे तिथले सिटिंग खासदार सुद्धा आहेत, ते हे निवडणूक जिंकताना दिसत आहेत. सुनील मेंढे यांना भाजपची ही सीट जाऊ शकते. नागपूरमध्ये नितीन गडकरी की ठाकरे, विकास ठाकरे, याच्यामध्ये नितीन गडकरी खूप कमी मार्जिन, यावेळी त्यांचं मताधिक्य जास्त नसेल, पण नितीन गडकरी ही सीट इथं जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर रामटेक मध्ये श्यामकुमार बर्वे काँग्रेसचे हे निवडून येऊ शकतात इथं. त्यानंतर गडचिरोलीमध्ये अशोक नेते की किरसन नामदेव, तर इथं किरसन नामदेव ही सीट ही जिंकू शकतात काँग्रेसतर्फे, भाजपचा इथं पराभव होताना दिसतोय. तर अशा पद्धतीने आपण हे याच्यामध्ये पाहिलं तर एकूण एकोणचाळीस जागा अठ्ठेचाळीस पैकी मला असं वाटतं की महाविकास आघाडीला इथे मिळू शकतात आणि सात जागा या भाजप, शिंदे गट आणि ajit pawar गट या यांच्या तर्फे जाऊ शकतात. इतका मोठा विजय या मतदारसंघामध्ये होऊ शकतो. आपण वाट पाहूया चार जूनची, त्यावेळी आपल्याला सर्व चित्र मिळेल. माझा हा अंदाज काहीसा त्या प्रमाणातच ठरेल, एक दोन सीट इकडं तिकडं मागे पुढे होऊ शकतात. माझ्या चॅनलला तुम्ही असंच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत.